पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, शेतकरी आक्रोश समितीच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आपलं पहिले मी अभिनंदन करतो. किमान हा आक्रोश आमचा त्याचसाठी होता की बाबा रे कोणीतरी याच्यावर बोला, कुठेतरी काहीतरी दखल घ्या, आणि म्हणून आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. अभिनंदन करत असताना आपण एक वक्तव्य केलं की आम्ही करणारच होतो अठ्ठावीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला त्याचा प्रश्न सोडतोच आहे, खात्यात पैसे टाकतोच आहे. तर माझी आपल्याला शेतकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे की अठ्ठावीस तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे आले तर आम्ही पाळधी देऊन आपलं अभिनंदन करू. पण दुर्दैवाने पीक विमा कंपनी आणि प्रशासनाने अठ्ठावीसच्या आत पैसे जर टाकले नाही तर एकोणतीस तारखेला तक्रार समितीचे अध्यक्ष, कलेक्टर आणि पीक विमा कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आपण शेतकरी आक्रोश समितीच्या शेतकऱ्यांसोबत या. म्हणजे आपण शेतकरी पुत्र असल्याचा दाखला देण्याची गरज नाही. ती प्रचिती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, मला विश्वास आहे की आपल्यातला तो शेतकरी जागा आहे. कारण की इतर मंत्री तर अजून षडयंत्रातच कसं करता येईल, यांना कसं अडकवता येईल त्याच्यातच पडले, त्यांना शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही, त्यांना राजकारणात अडकले. किमान आपण याविषयी भूमिका घेतली तर आपण त्या ठिकाणी एकोणतीसच्या आत पैसे टाका, अन्यथा एकोणतीसला आमच्यासोबत गुन्हे दाखल करायला या.